जिंतूर तालुक्यातील बोरी येथील शिवनिर्माल्य मंगल कार्यालयात रमजानच्या पवित्र महिन्यानिमित्त जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष तथा राष्ट्रवादी Congress शरद पवार गटाचे नेते अजय चौधरी यांच्या वतीने दिनांक 23 मार्च रविवार रोजी इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. या इफ्तार पार्टी कार्यक्रमात प्रमोदराव भांबळे, माजी सभापती अशोकराव चौधरी, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार, पोलीस उपनिरीक्षक सचिन सोनवणे, जिल्हा परिषदचे माजी सभापती रामरावजी उबाळे, सरपंच प्रतिनिधी ॲडव्होकेट प्रदीप चौधरी, उपसरपंच प्रतिनिधी शेख रफिक, अमान खान पठाण, शहीद बेग मिर्झा, दलमीर खान, मौलाना मकसूद, माजी सरपंच सखाराम शिंपले, अनंतराव चौधरी, ग्रामपंचायत सदस्य बाबर खान पठाण, करुण नागरे, शशिकांत चौधरी, विजय राठोड, संजय चौधरी, राहुल कणकुटे, नागेश नितनवरे, बालाजी चांदीवाले, सखाराम सोगे, शेख बिलालुद्दीन, अनवर पटेल, शेख अस्लाम, साजिद पठाण यांच्यासह अनेक प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. हिंदू मुस्लिम समाज बांधवांनी रोजा इफ्तार केला. समाजातील ऐक्याचे प्रतीक समाज हा धार्मिक सहिष्णुता आणि समाजातील ऐक्याचा संदेश देणारा महिना आहे. या पार्श्वभूमीवर सर्व धर्म समभाव आणि सामाजिक ऐक्याचा संदेश देण्यासाठी या इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. अजय चौधरी यांनी यावेळी उपस्थितांना संबोधित करताना समाजातील बंधुभाव आणि एकात्मता जपण्यासाठी अशा कार्यक्रमांची गरज आहे असे मत व्यक्त केले. या इफ्तार पार्टीला परिसरातील हिंदू मुस्लिम समाज मोठ्या संख्येने उपस्थित राहिला. रमजानच्या निमित्तानं सर्व धर्म समभाव आणि सामाजिक सौहार्द वृद्धिंगत व्हावा या उद्देशानं हा उपक्रम राबवण्यात आला. राष्ट्रवादी Congress शरद पवार गट नेते अजय चौधरी यांनी आयोजित केलेल्या या इफ्तार पार्टीतून राजकीय आणि सामाजिक स्तरावर एकात्मतेचा सकारात्मक संदेश दिला गेला. या कार्यक्रमाच्या माध्यमातून सर्वधर्मीय नागरिकांनी एकत्र येऊन सामूहिक इफ्तार करणे हा सामाजिक ऐक्याचा उत्तम संदेश देणारा उपक्रम ठरला. हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी कैलास डाके, राजेश चौधरी, सलीम पठाण, पद्माकर शिंपले, विजय चिमणकर, शेख युनुस यांनी परिश्रम घेतले होते.
या इफ्तार पार्टीच्या माध्यमातून तुम्ही समाजाला व सर्व जनतेला काय आवाहन करणार, म्हणजे काय संदेश देणार?
सर्वप्रथम राष्ट्रवादी Congress पार्टी शरदचंद्र पवार बोरीच्या वतीने दरवर्षी आमचे नेते आदरणीय विजयरावजी भांबळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पवित्र अशा रमजान महिन्यामध्ये आम्ही या ठिकाणी लोका आणि बोरी गावाचा इतिहास बघता वर्षानुवर्ष चालत आलेली ही परंपरा दरवर्षी आम्ही प्रमाणे याही वर्षी कायम ठेवली आहे. आणि आज या ठिकाणी मोठ्या थाटामाटात इफ्तार पार्टीचं या ठिकाणी सर्व राष्ट्रवादी Congress प्रेमीच्या वतीने या ठिकाणी इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. इफ्तार पार्टीच्या माध्यमातून आज जे राज्यामध्ये आणि देशामध्ये जाती जातीमध्ये कलुषित असं वातावरण या ठिकाणी निर्माण करण्याचा काही घटक प्रयत्न करत आहेत, त्याला एक कुठेतरी चपराक बसावी आणि हिंदू मुस्लिम सगळं सर्व मिळून या ठिकाणी महाराष्ट्र आणि देशाचं या ठिकाणी आम्ही भविष्य आहोत हे सांगण्याच्या आणि जपण्याच्यासाठी हे या ठिकाणी इफ्तार पार्टीचं या ठिकाणी आम्ही आयोजन केलेलं आहे.